भुजबळांना भेटायला काय नेमकं कारण आदरणीय भुजबळ साहेब हे आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक आहेत नेते आहेत आणि आता लोकसभेचा प्रचार सुरू झाला तसं दिंडोरी लोकसभा मतदारसंघामध्ये देखील मी आधी त्यांची भेट घेतली वेळोवेळी जिल्ह्याच्या विकासासाठी त्यांचं मार्गदर्शन लाभलं आहे या जिल्ह्याच्या विकासामध्ये काय काय बजेट असेल काय कामं झाली पाहिजे केंद्र सरकार राज्य सरकार यांच्या माध्यमातून नेहमीच त्यांनी एक चांगली दिशा आणि मार्गदर्शन केलेलं आज सुद्धा मान्य साहेबांची भेट घेतली आणि दोन तारखेला आम्ही महायुतीचे उमेदवार म्हणून दिंडोरी लोकसभा मतदारसंघाचा फॉर्म भरायचं निश्चित झालेला त्यासाठी आदरणीय साहेबांशी आशीर्वाद घेण्यासाठी आलो त्याबरोबर येवला असेल निफाड चांगव नांदगाव माझ्या चा सगळ्याच तालुक्यातली एक चर्चा पण झाली आणि प्रचारात गती वाढवण्याचे त्यांनी सांगितलं आणि लोकांना जाऊन बेटा योजना पोचतायत त्या संदर्भात चर्चा करा कांदा प्रश्नावर सुद्धा त्यांनी सांगितलं की आपण केलेलं काम आहे तेही जनतेसमोर ठेवू मला असं वाटतं की सगळ्या जिल्ह्याचा महाराष्ट्राचा अभ्यास अनुभव असलेले आदरणीय नेहमीच आम्हाला मार्गदर्शन केलं आहे त्यासाठीच हे सगळी आम्ही आमचे सर्व भारतीय जनता पार्टीचे आमचे सर्व नेते आमचे पदाधिकारी यांनी आम्ही सगळ्यांनी आज भेट घेतली नक्कीच नक्कीच बघा महायुतीची आमची सगळ्यांची जी आज एक रणनीती आहे प्रचाराची असेल तर त्यामध्ये मान्य भुजबळ साहेब हे ज्येष्ठ नेते आहेत आणि त्यानुसार नाशिक जिल्हा असेल किंवा महाराष्ट्र ही आता प्रचार सभा होत आहेत साहेबांचा एक प्रवास होतो तर नक्कीच इथे सुद्धा या नाशिक जिल्ह्याला पुढे नेण्यासाठी हा विकास करण्यासाठी साहेब नक्कीच अग्रेसर आहे काही पण एक महत्त्वाचा मुद्दा असा आहे की पूर्ण माहितीचा प्रचार होत असताना बुद्ध साहेब फक्त चंद्रपूरला गेले होते नंतरच्या काळामध्ये त्यांचे कुठेही दौरे झाले नाही अनेकदा साहेबांनी देखील खंत बोलून दाखवली की मराठा समाजाची मतं विभाजन नये किंवा एकूणच ही सगळी आता माझा प्रश्न नाही नाही पण त्यांनी फारच मोठं धाडस केलं असं म्हणता येईल काय बरं पिंडोरी लोकसभा मतदारसंघामध्ये देखील मोठ्या प्रमाणात मराठा समाज आहे मतदारसंघ आहे ना एवला त्याच्यामधला येवला साहेबांचा मतदारसंघ नाही नाशिक लोकसभा मी तर भुजबळ साहेब सोबत असते तर तुम्हाला दिंडोरीत फायदा झाला आणि कुठे ताकद नाशिक जिल्ह्यावर झाली असं वाटतं आणि फायनल त्यांचं होतं आपण गेल्या अनेक वर्षांपासून मंत्री काम करतायत नेमकं दिल्लीतनं अडचण झालंय की राज्यातून अडचण झालं आता त्याच्यावर गोष्ट त्यांना महाराज माझं एवढं म्हणणं आहे की नाशिक आणि दिंडोरी या जिल्ह्यातील दोन मतदार संघ जे आहेत आणि अर्थात काही भाग धुळ्यामध्ये सुद्धा येतो आहे त्या सगळ्यामध्ये आम्ही सगळे जे आहे पूर्णपणे शक्तीने उतरणार आहोत दोन तारखेला भारतीय ताई पिंडोरी लोकसभेचा फॉर्म भरण्यासाठी अर्ज देण्यासाठी मिरवणुकीने जाणार आहे तोपर्यंत कदाचित नाशिक मधून सुद्धा महायुतीच्या कोण उमेदवार त्याचा सुद्धा एक दोन दिवसामध्ये जाहीर होईल आणि मग पूर्ण या दोन्ही मतदार संघातील सर्व पाठीराख्यांच्या बरोबर प्रचंड मोठ्या संख्येनं आम्ही सगळे त्यांचे अर्ज भरायला या दोन्ही मतदारसंघातील नाशिक जिल्ह्यातील सर्व महायुतीच्या कार्यकर्त्यांनी हितचिंतकांनी त्यासाठी सपोर्ट करण्यासाठी आशीर्वाद देण्यासाठी सगळ्यांनी हजर लावे असं आपल्याद्वारे तुम्ही आमच्या सर्व जे हितचिंतक आहेत आहेत त्यांना विनंती करतो इंडिया सुद्धा इंडिया आघाडीचा चेहरा पंतप्रधान पदाचा हा राहुल गांधीचा असेल असं पुन्हा एकदा प्रतिपादन झालेलं आहे त्यांच्याकडनं आपल्याला वाटतं का राहुल गांधी हा चेहरा उल्हा काँग्रेस झाला काँग्रेसकडनं असं आहे की काँग्रेसकडून जाहीर वेगळं आणि बाकीचे जे आहेत सगळे जे इंडियामध्ये जे आहेत अनेक लोक त्यांनी सांगितलं सांगणं वेगळं आहे ना इथे कसं आहे मोदी साहेबांचा चेहरा मोदी साहेब प्रधानमंत्री होणार आणि मोदी साहेबांची सुद्धा दहा तारखेला जिल्ह्यामध्ये पिंपळ जावला प्रचंड जाहीर सभा होणार आणि आपल्याला लक्षात येईल कि नाशिक जिल्ह्यातून पूर्णपणे मोदी साहेबांना साथ देण्यासाठी आमचे खासदार नाशिक जिल्ह्यातून जातो साहेब नाशिकच्या उमेदवारीच्या संदर्भामध्ये अजित पवारांचं स्पष्टीकरण आलेलं आहे त्यामध्ये असं म्हटलंय की तुमच्या बाबत अजित पवार अजित पवारांचं एक स्पष्टीकरण अजित पवारांनी एका मुलाखतीत असं म्हटलंय की भुजबळ यांनी माघार घ्यायला नको त्यांनी घेऊ गेली चलविचल झाली जागा उठपण संदर्भात चर्चा सुरू असताना भुजबळांच्या स्टेटमेंटमुळे चलविचल झाली असं अजित पवार ठीक आहे त्यांना वाटणं स्वाभाविक आहे परंतु असं ना की मी सुद्धा एक महिना थांबवून कारण असं चका तिकिटाकडे लावून बसणं बरोबर वाटलं नाही म्हणजे गिरीश महाजन हे नाशिकला आलेले आहेत आज गिरीश नाशिकला आले आहेत माहितीचा तिढा सुटत नसताना <coughs> गिरीश महाजन यांना काही पदाधिकाऱ्यांच्या देखील भेटीकाठी घेतले काय वाटतं तिढा सुटेल काही दे। जागा कोणाकडे जाईल युतीचा उमेदवार नक्की उभा राहणार मोदी साहेब कालपासून राज्याचे दौरेमंत्री आहेत काल त्यांनी गंभीर पवार यांच्यावरती नाव न घेतात केले आत्मा आहेत अशा पद्धतीने त्यांनी वक्तव्य केलं आणि त्यांच्यावर राज्यात नेहमीच अस्थिर वातावरण तयार झालेलं आहे असंही त्यांचं म्हणणं आहे आपण गेल्या अनेक वर्षांपासून त्यांच्यासोबत काम करते असं आहे खरंच असं वाटतं एकमेकावर पवार साहेब जर त्यांच्यावर टीका करताय ताँग मोदी साहेब पण त्यांच्यावर आपण टीका करणार ज्यांना ज्यांना जे जे काही मुद्दे मिळतात त्याच्यावर बोलत सर दिंडोरीत कांद्याचा प्रश्न गंभीर आहे भारतीय फिरत असताना त्यांना बऱ्याच ठिकाणी अडचणी येत आहे तो, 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 तो रोष कमी करण्यासाठी काही प्लॅन आपल्याकडे एक लाख टन जे आहे कांद्याच्या निर्यातीसाठी जे आहे परवानगी मिळाली कदाचित आणखी ठरवून संजय राऊतांनी स्टेटमेंट केलं आहे की अजित पवार हे धमकी बादर त्यांची आता धमकी बादर राहिली आता दुसऱ्याच्या मुद्द्यांवर मी कॉमेंट घेत दिवस बर सगळ्यांना धन्यवाद साहेब जेव्हा तुम्ही थांबण्याचा निर्णय घेतलेला होता तेव्हा तुम्ही म्हणालात आता सव्वीस दिवस झाले दुसरा जो समजा उमेदवार आहे तो पुढे गेलेला आहे नाशिक मध्ये आता तुम्ही थांबल्यानंतरही दिवस झालेले आहेत काल त्यांनी जोरदार फॉर्म भरलेला आहे अजूनही शिरा सुटत नाही खूप कमी दिवस नाही दिले फटका बसून टाकेवर असं वाटतंय सगळ्या उशीर नाही काय आमच्याकडे खूप चांगले चांगले उमेदवार असल्यामुळे कुठे कधी चांगल्यातलं चांगलं निवडणं सुद्धा कठीण <laughs> <laughs> उशीर होतो त्याचे कारे काळजी करायचं कारण नाही आमचे मतदार आमचे कार्यकर्ते हे सगळं मजबूतीनं तयार हो। आहोत आणि आम्ही पूर्ण शक्ती लावून आमचे उमेदवार निवडून गेला धन्यवाद तुमच्यापेक्षा चांगले उमेदवार भेटेल तुम तुम्हीच